प्रोफेशनल व्हिडिओ ॲड बनवायची आहे, पण एडिटिंगचं स्किल नाहीये? काळजी नसावी, कारण आता AI आहे ना.
बघा, प्रत्येक business ला आपलं नाव मोठं करण्यासाठी एका चांगल्या व्हिडिओ ॲडची गरज असतेच.
पण अडचण कुठे येते, तर व्हिडिओ एडिटिंगचं टेक्निकल ज्ञान आणि ती महागडी सॉफ्टवेअर्स.
पण आता AIमुळे हे चित्र पूर्णपणे बदललंय. फक्त तीन सोप्या स्टेप्समध्ये काम होतंय.
तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची स्टेप, स्क्रिप्ट तयार करणं. आणि हो, हे काम ChatGPT करणार आहे. ChatGPTवर जाऊन फक्त एक सोपा प्रॉम्प्ट द्या, जसं की माझ्या चहा ब्रँडसाठी एक आकर्षक जाहिरात लिहा.
आणि काही सेकंदातच आपल्या व्हिडिओचा मूळ पाया म्हणजे स्क्रिप्ट तयार होते. किती सोपं आहे!
बरं, स्क्रिप्ट तर तयार झाली. आता पुढची स्टेप, या स्क्रिप्टचा व्हिडिओ कसा बनवायचा ते पाहूया.
ही तयार स्क्रिप्ट फक्त गुगल AI स्टुडिओमध्ये पेस्ट करायची आणि आपल्या ब्रँडनुसार टोन निवडायचा. बस, बाकी सगळं AI बघून घेतं. व्हॉइसओव्हर, बॅकग्राऊंड म्युझिक आणि व्हिज्युअल्स सगळं ऑटोमॅटिक.
आणि आता शेवटची, सगळ्यात सोपी स्टेप. तयार झालेली ॲड फक्त डाउनलोड करायची आणि शेअर करायची.
ही ॲड मग व्हॉट्सॲप स्टेटस, इंस्टाग्राम रील किंवा दुकानातल्या टीव्हीवर कुठेही वापरता येते.
म्हणजे पारंपरिक पद्धती आणि AIमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. खर्च नाही, वेळ वाचतो आणि स्किलचीही गरज नाही.
याचा सरळ अर्थ आहे, आता फक्त एक क्रिएटिव्ह आयडिया पाहिजे, बाकीचं काम तर टेक्नॉलॉजी करते.